नमस्कार, Kanchan world तुमचं स्वागत आहे. तर आज होता आमच्याकडे आठवडी बाजार, शनिवारचा आठवडी बाजार असतो. तिथे होलसेल प्राईसमध्येच भाज्या असतात आणि बिल्डिंगच्या खालीच आहे. तर आठवड्याभरासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या मी तिकडूनच घेत असते. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत आणि आमच्याकडे भाव कसे चाललेले आहेत. तर तुमच्याकडे काय भाव आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडचे भाव जे आहेत ते सांगणार आहे आणि काय काय आज खरेदी केलेली आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर चला सुरुवात करते. तर शनिवारच्या बाजारातून काय काय मी आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर आमच्याकडे मस्त छान असं बिल्डिंगच्या खाली बाजार भरतो. तर होलसेलचा बाजार असतो, त्यामुळे आम्हाला भरपूर अशी भाजी ताजी मिळते, होलसेलमध्ये मिळते. मिरच्या घेतलेल्या आहेत, परत हे आहे कारली घेतलेली आहे छान अशी. त्यानंतर टॅमॅटो घेतलेले आहे. हे बघा टॅमॅटो तीस रुपयाचे एक किलो आहे, तेवढे सारे टॅमॅटो आलेले आहेत. त्यानंतर ही घेतलेली आहे अरबी, चाळीस रुपयाची अर्धा किलो आहे. त्यानंतर ही भेंडी आहे तीस रुपयाची अर्धा किलो. आणि ही आहे तेंडली आणि ह्या आहे शेंगा, या सुद्धा अर्धा किलो घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लिंबू घेतलेले आहेत, वीस रुपयाचे सात असे लिंबू दिलेत त्यांनी. आणि मेन म्हणजे बाजारातून घेतलेले आहे लोणच्यासाठी आंबे असे कट करून घेतलेले आहेत. तर हे बघा, हे लोणच्याचे आंबे आहेत, अडीच किलो आहेत, साठ रुपये किलोनी होती. तर ह्या अशा कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ करायच्या आहेत. स्वच्छ म्हणजे आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, अशा कैऱ्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे घेतलेलं आहे मके घेतलेले आहेत, पन्नास रुपयाचे चार घेतलेले आहेत. हे असे मके घेतलेले आहेत. तर आठवड्याभरासाठी लागणाऱ्या भाज्या ह्या याच मार्केटमधून मी घेत असते. जवळच आहे, आणण्यासाठी पण परवडते. तर असा झाला आमचा बाजार. वीस रुपयाच्या पाव किलो मिरच्या ह्या मला सहज आठवडाभर पुरतात. आणि ह्याच्या दोन भाज्या होती. कारली ज्या आहेत बारीक आहेत पण छान आहेत.
तर आधी हे जे आहे कैऱ्या त्या ह्याच्यामध्ये मी काढून घेते. आता ह्या ज्या कोया वगैरे आहेत त्या लोणच्यामध्ये छान लागतात, पण आपण साफ करून घ्यायचे आहे. तर असे आहेत हे कैरीचे लोणच्याचे आंबे. तर आता पाऊस पडत आलाय, तर लोणचं भरून ठेवायचं आहे. तर चला मग आता पुढच्या ह्याच्यामध्ये मी ही लोणच्याची रेसिपी दाखवणार आहे, नक्की बघा. तर ह्याची पूर्ण प्रोसेस मी दाखवणार आहे, कसं लोणचं भरायचं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.